Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. निवडणुकीच्या दरम्यान माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे स्त्री सन्मानाच्या गप्पा मारून ते मिळवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र त्यांनी मागील निवडणुकीमध्ये डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्याबद्दल अपशब्द वापरून त्यांचा अपमान केला होता. तसेच डॉक्टर भाग्यश्री मोकाटे यांच्यासह त्यांच्या कुटुंबावरती अन्याय केल्याचं जगजाहीर झालंय. त्यामुळे कर्डिले यांना पुन्हा पराभूत करण्यासाठी मतदारसंघामधील सर्व महिला भगिनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत, असं मत अनुराधा मंडलिक यांनी व्यक्त केलंय. नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघामधील विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. निवडणुकीमध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांना निवडून आणण्यासाठी मतदारसंघामधील महिला भगिनी जीवाचं रान करतायत. पाथर्डी तालुक्यातील चिंचोडी, कोल्हार, डमाळवाडी परिसरात डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित प्रचार दौऱ्यामध्ये शरदचंद्र पवार गटाच्या महिला आघाडी तालुका उपाध्यक्षा अनुराधा मंडलिक यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी परिसरामधील पोपटराव आव्हाड, संतोष गरुड तसेच पिनू भिंगारदिवे, मिठू गरुड, सुधाकर आव्हाड, नागेश आव्हाड, भास्कर आव्हाड, राजेंद्र दगडखैर तसेच राजेंद्र गीते, पिनू मुळे, अनिल डमाळे, सुरेश गीते, नंदू गीते तसेच उषाताई तनपुरे, अनुराधा मंडलिक, मनीषा मस्के, रोहिणी नालकर, विमल तमनर, संगीता आहेर, शारदा खुळे, वैशाली टेके, धनश्री गाडे, उषा कोहोकडे, सुनंदा गवळी, उषाताई कराळे, योगिता राजळे आदी उपस्थित होते. आम्हाला 20 वर्षामध्ये एकही वीज रोहित्र मिळालं नव्हतं. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी शेकडो वीज रोहित्र देऊन नवीन सबस्टेशन बांधलं. तसेच या परिसरामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न तनपुरे यांनी मार्गी लावलेत, असं मत पाथर्डी परिसरामधील मतदारांनी व्यक्त केलंय.
एकीकडे तुम्ही स्त्री सन्मानाच्या गोष्टी करताय, बहिणीला लाडकं करताय आणि उषाताईंविषयी जे तुम्ही अपशब्द काढलेले आहेत, कर्डिले साहेबांनी जे उषाताईंविषयी अपशब्द काढले ते अद्याप एकही स्त्री विसरली नाहीये. प्रत्येक स्त्रीच्या मनामनामध्ये आहे की ताईंचा जो अपमान केला तो प्रत्येक स्त्रीचा अपमान आहे. आम्ही सर्व स्त्रियांनी पूर्णपणे ठरवलेलं आहे की आम्ही दादांच्या मागे पूर्णपणे ठाम उभे राहणार आहे आणि दादांना विजयी करूनच स्वस्थ बसणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.